नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होम डेकोरच्या सर्व अशा वस्तू दाखवणार आहे. त्यासाठी मी ठाण्याला आली आहे. इथे Hometex नावाचं असं दुकान आहे. त्यांच्याकडे छान असं मॅट्रेस, वॉलपेपर, फ्लोरिंग, ब्लाइंड वगैरे मिळतं. खूप छान कलेक्शन आहे. काय व्हरायटी आहे, काय प्राइजेस आहे, चला बघूया, सुरू करूया. तर तुम्हाला इथे त्याचा पत्ता सांगते. मी ठाणा स्टेशनला बाहेर उभी आहे. माझ्या मागे बघू शकता हा ब्रिज आहे, उड्डाण पूल आहे. अगदीच समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. इकडे समोरच बाहेर बघा रिक्षा वगैरे लागलेल्या आहेत. इथून तुम्हाला बस किंवा रिक्षा दोन्ही मिळू शकतं. मानपाडा सांगायचं आपल्याला तिथे जायचं. आता आपण आलो आहोत टिकुजिनीवाडी सर्कलला. हे सर्कल आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्या अगदीच अपोजिटला तुम्हाला हे Hometex दिसेल. सर्कलच्या उजव्या हातालाच तुम्हाला हे समोर दिसून जाईल. आपल्याला इथे जायचंय, तर आपल्याला इथे फर्स्ट फ्लोअरला जायचंय. चला, आपण आता दुकानामध्ये आलो आहोत. आपण त्यांच्या ओनरशी बोलूया. हॅलो सर, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती.
हॅलो,
आपलं नाव?
माझं नाव आदेश छेडा आहे.
ओके. आपल्या दुकानाचा टायमिंग काय असतो?
आपल्या दुकानाचं टायमिंग आहे 11 AM to 9 PM आणि मंडे ऑफ असतो.
ओके ओके, ठीक आहे. आणि थोडक्यात लँडमार्क वगैरे इथे काय आहे?
आपलं शॉप मेन सर्कलवरती आहे, टिकुजिनीवाडी सर्कल म्हणतात याला, आणि गौरव स्वीट्सच्या समोर फर्स्ट फ्लोअरवरती.
ओके. सो सरांनी पण सांगितलंय आणि मी पण तुम्हाला डिटेल ॲड्रेस खाली दिलेला आहे. सो आता यांच्याकडे काय काय व्हरायटी आपण एक एक करून बघून घेऊया. तर दादा, आपण आता सर्वात आधी काय पाहतोय?
आता आपल्याकडे कर्टनची रेंज तुम्हाला जशी 300पासून आपल्याकडे कर्टनची रेंज आहे. तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल दाखवू शकतो मी.
हो हो हो, 300 पासून कर्टन्सची रेंज आहे यांच्याकडे.
तुम्हाला एक बेसिक रेंजमध्ये तुम्हाला असे प्लेन लिनन वर्कवाले असे थोडे प्रिंटेड प्लेनमध्ये कपडे आहेत.
ओके.
तुम्हाला प्रिंटेडमध्ये जर असं हवा असेल तर हे पण असे आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओ ओके, वा, क्वालिटी छान आहे.
याच्यामध्ये तुम्ही शेअर कर्टन, जसे तुम्ही मेन कर्टन, शेअर कर्टन 2 पार्टमध्ये जसे बनवतात, त्यामध्ये हे तुम्ही शेअर कर्टन म्हणून यूज करू शकतात.
हां हां. मग हा 300चा रेंज म्हणजे बेसिक रेंज मध्ये बोलताय तुम्ही की काय साईज वाईज घेतल्यावरती?
नाही, आपल्याकडे बेसिक रेंजपासून हेवी रेंजपर्यंत सगळे कपडे अवेलेबल आहेत.
ओके.
तुम्हाला एक बेसिक रेंजपासून स्टार्ट होईल आता 45, 475, 450.
वाव, वा, किती मस्त आहे बघा, छान आहे. सो 300 मध्ये पण इतके छान क्वालिटी आहे. त्याचप्रमाणे यांच्याकडे प्रीमियम सुद्धा आहे. तर एका दोन, ओके, जसं प्लेन आहे, प्रिंटेड.
आपल्याकडे प्रिंटेडमध्ये पण भेटले जातात. प्रिंटेडमध्ये पण तुम्हाला जसे तुम्ही या पद्धतीत पण बघू शकता, असे फ्लोरल डिझाईन.
हां हां, वा छान.
मस्त आहे. एक एक व्हरायटी तुम्ही बघून घेऊ शकता, किती सुंदर आहे. सो तुम्ही नवीन घरासाठी काय करत असाल ना, तर एकदम बेस्ट ठिकाण आहे. सुंदर आहे बघा, प्रत्येकामध्ये त्यांच्याकडे इतकी रेंज आहे. आपण एक दोन सॅम्पल पाहिले. सो असं ज्यांच्याकडे प्रॉपर असं स्टॉक आहे. आता हे आपण मीडियम आणि बेसिक पाहतोय, आता प्रीमियम क्वालिटीचा पण एक बघून घेऊया.
प्रीमियम क्वालिटीमध्ये पण दाखवतो तुम्हाला. एक जनरली असे वर्क डिझाईनमध्ये पण तुम्ही बघू शकता.
वाव, हे खूप एलिगंट दिसतात, एकदम छान. हे आपल्याला प्रीमियम क्वालिटीमध्ये येतील ना?
येस, प्रीमियममध्ये आपल्याकडे
प्रीमियम क्वालिटी कितीपर्यंत जाईल?
3000 पर्यंतची रेंजमध्ये पण प्रीमियम क्वालिटी आहेत. बेसिकली तुम्ही 700 पासून तुम्हाला भेटली जाईल.
प्रीमियम क्वालिटीज आहेत.
येस,
वाव, पण बघा जर तुम्हाला अगदी बेसिक हवे असतील, ओके, सो तुम्हाला अगदी बेसिक हवे असेल तसे पण आहेत.
700 पासून पण अवेलेबल आहेत.
आणि आता घरी नवीन वगैरे घेतले आणि तुम्हाला छान काय पाहिजे असेल तर प्रीमियम क्वालिटी पण खूप सुंदर आहे.
असे तुम्ही टेक्चरमध्ये डिझाईनमध्ये बघितले तरी पण आपल्याकडे एक जनरली आर्किटेक्ट चॉईसमध्ये जे आपण यूज करतो ते या पद्धतीत बघा कपडे सगळे अवेलेबल आहेत.
हो, वाव, भरपूर रेंज आहे. सो तुम्हाला व्हिजिट करावं लागेल दुकानाला, इतकं छान छान कलेक्शन आहे यांच्याकडे. ओके, युनिक आहे एकदम छान छान. सो असं ह्यांच्याकडे खूप छान असे कर्टन्सचे ऑप्शन्स आहेत. तुम्ही यापैकी काही घेऊ शकता आणि त्यासाठी तुम्हाला काय आवडत असेल तर व्हिजिट करा. खूप छान असं कलेक्शन आहे. अजूनही यांच्याकडे छान छान कलेक्शन आहे, ते आपण बघूया.
आपलं नेक्स्टमध्ये आपण आता कर्टन झाल्यानंतर एक इम्पोर्टेड क्लॉथचे पण तुम्ही बघू शकता इथे डिझाईन.
वा, खूप सुंदर आहे. त्यांनी डिस्प्लेलाच लावलेला आहे. तुम्ही बघू शकता.
या पद्धतीने हे इम्पोर्टेड विदाउट जॉईंटलेस कपडे तुम्हाला भेटले जातील. वन पीसमध्ये पण भेटला जाते.
ओके, हा पूर्ण वन पीस मध्ये आहे का?
हा,
आणि हे पूर्ण एम्ब्रॉयडरी केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. डिटेलिंग बघाल ना तर प्रत्येकाची इतकी सुंदर आहे. वाव, जवळून बघा, काय युनिक युनिक कलेक्शन आहे यार.
हे आणि आपण असे मोटराईजमध्ये पण आपण हे ऑप्शन दिलेलं आहे.
वाव, भन्नाट कलेक्शन आहे यांचं ऍक्च्युली आणि एकदम एलिगंट दिसतंय ते बघा. वर्क पण सुंदर आहे, कपडा क्वालिटी सुद्धा छान आहे. म्हणजे फक्त वर्कवर फोकस नाही करत आहे मी, क्वालिटी सुद्धा तुम्हाला सांगते. क्वालिटी सुद्धा नावाप्रमाणे प्रीमियम आहे आणि कलेक्शन तर तुम्ही बघताय की किती सुंदर आहे. सो छान छान यांच्याकडे असं आहे. हा पण खूप सुंदर आहे, हा पण आवडला. तुम्ही जर जवळून पाहाल ना,
हे आपण मोटराईज पण यूज करू शकतो.
हे ॲज पर रिक्वायरमेंट प्रमाणे करून मिळतं ना?
Yes yes yes,
okay, so तुम्हाला असं पण काही स्लायडिंग प्रकारामध्ये हवे असतील मोटराइज मध्ये पण.
motorise curtain आपण ट्रॅक इन्स्टॉल करून देतो.
ओके
मोटराईजमध्ये तुम्ही वन टच, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲडिशनल वायफाय, अलेक्सा वगैरे तुम्ही त्याच्यात कमांड देऊ शकता, असे आपल्याकडे ते ऑप्शन आहे.
ओके, माय गॉड, हे जास्त अगदी हायटेक म्हणू शकतो आपण, तसं काही आहे. पण हे त्याचे काय वेगळे चार्जेस असतात की हे इन्क्लूड असतात त्याच्यामध्ये?
येस, ते साईजनुसार त्याचे चार्जेस वेगळे पडतात. जे ट्रॅक तुम्ही वरती बघू शकता, हे ट्रॅक जे लावलेलं आहे याच्यामध्ये 3-4 वेरियंट आहेत.
हा हा ओके,
याच्यामध्ये जर पेलमेट केलं असेल जे आर्किटेक्ट साईडवर पेलमेट जर नसेल तर असे वुडनमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे, जे नॅचरल लुक देतं.
ओके, समजा आता कोणाचं पूर्णपणे सेट रेडी असेल घर आणि त्यांनाही असं करून हवं असेल तर मिळू शकतं ना?
येस येस, सगळं करून देतो आपण.
सो म्हणजे असं आता काय सगळ्यांचंच रेडी सुद्धा असतं, तर त्यांना ते पुन्हा एवढं डबल काम करायला नको ना.
येस. नाही नाही, ते आपल्याकडे सगळं तुम्हाला व्हेरियंट भेटले जातील याच्यामध्ये.
सो काय पाहिजे अजून, एवढं छान यांच्याकडे टेक्नॉलॉजीचा यूज आहे.
याच्यामध्ये तुम्ही आता प्रिंटेडमध्ये पण बघा, याच्यामध्ये पॅटर्नमध्ये पण तुम्ही चेंजेस बघू शकता. स्टिचलेस पॅटर्न आहे, असे ॲज it असा हा रिपेल पॅटर्न आहे.
ओ येस.
हा जो असा रिपल पॅटर्न आहे जो किंवा मग असे तुम्हाला प्लेटमध्ये
हा हा. ओके, सो हा हा प्लेट्समध्ये या, राईट. म्हणजे तुम्हाला हवं त्याप्रमाणे करून मिळू शकतात असं आहे. हा किती भारी दिसतोय, छान. सो खूप मस्त मस्त आहेत. त्याचप्रमाणे ते बोलले अजूनही आहेत, ते पण तुम्हाला मी दाखवते.
जसे इम्पोर्टेडमध्ये आता हे असे तुम्ही वर्कवाले, हे वर्कवाले डिझाईन बघू शकता तुम्ही.
हे इम्पॉर्टंट मध्ये, येस. खूप छान आहेत.
आपल्याकडे पॅनेल पण अवेलेबल आहेत, जसे शेडेड जसे तुम्ही कर्टन यूज करू शकता तसे शेडेड असे पॅनेल पण तुम्हाला कलर वाईज भेटू शकता त्याच्यामध्ये.
हा हा. ओ येस. Okay okay. आणि समजा घरी लहान मुलं असतील त्यांना ते कार्टून थीमचे वगैरे.
येस, त्याच्यामध्ये पण अवेलेबल आहे. ते तुम्हाला किड्स कलेक्शनमध्ये ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके, येस.
हे बघा,
कारण की बऱ्याच जणांच्या घरी असे छोटे असतात, त्यांना हवे असतात असं काय काय कार्टून वगैरे
याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे जे डिझाईन भरपूर, येस, तुम्हाला सगळं भेटलं जाईल.
आणि कार्टूनची थीम्स वगैरे. सो यांच्याकडे प्रॉपर चार्टच आहे त्याचा पण चाइल्डचा वगैरे, तर तुम्ही ते पण घेऊ शकता. प्लस तुम्ही वेगवेगळे ऑप्शन्स पाहिले, ते एकदम एलिगंट होते. हे तुम्हाला जर घरी असे काही कलरफुल हवे असतील तर ते सुद्धा ऑप्शन्स आहेत. त्यामुळे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ते कमांड वगैरे देऊन सुद्धा करू शकता. तर खूप छान फॅसिलिटीज आहेत इथे. सो तुम्हाला सिम्पल कर्टन्स पासून असे काय हवे असेल तर नक्की इथे व्हिजिट करा. आता यांच्याकडे अजून पण छान कलेक्शन आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. आपण कर्टन्स पाहिलं, आता आपण काय पाहतोय?
आता आपल्याकडे वॉलपेपरमध्ये पण सगळे हे कॅटलॉगमध्ये सगळे अवेलेबल आहेत.
ओके.
प्लस तुम्ही कस्टमाइज डिझाईन किंवा एखादा प्रिंटेड डिझाईन वगैरे तुम्ही देऊ शकता, ते पण तुम्ही प्रिंटेड करून तुम्हाला वॉलपेपरमध्ये देऊ शकतो. किंवा सगळे व्हेरियंटमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे.
म्हणजे कस्टमरकडे स्वतःचं काय असं डिझाईन असेल तर ते पण करून.
येस, तुम्ही फोटो, तुमचे पर्सनल फोटो पण तुम्ही शेअर करू शकता, ते पण तुम्हाला प्रिंट करून वॉलपेपर टाईपमध्ये पण भेटले जातात.
ओके. ओके, वा. आणि इथे हे जे तुम्ही आता दाखवले डिस्प्लेला साठी ठेवले, हे तुमच्याकडे रेंजमध्येच आहेत ना?
येस येस येस, हे बेसिक रेंजपासून तुम्हाला सगळे कस्टमाइजपर्यंत सगळे अवेलेबल आहे.
तरी पण ॲटलिस्ट बेसिकमध्ये काय रेंज जाईल?
तुम्हाला 3000 पासून, 3400 पासून पर रोल प्राईस चालू आहे वॉलपेपरमध्ये.
ओके, मी प्राइजेस सांगितले आहेत, पण हे बेसिक आहेत. तुम्ही जसे घ्याल त्याप्रमाणे क्वालिटीज चेंज होतील.
येस,
तर तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला असं काही छान शिमरी वगैरे हवं असतील तर खूप छान यांच्याकडे ऑप्शन्स आहेत. हे बघा, हे किती सुंदर वाटतात शिमरीचं. हे प्रीमियम क्वालिटीमध्ये येतील का?
हा, हे मिड रेंजमध्येच आहेत, अवेलेबल आहेत.
मिड रेंजमध्येच आहेत का?
येस येस, हां, असे प्रीमियम क्वालिटीमध्ये त्याच्यात तुम्ही पेपर वर्क वगैरे तुम्ही हे सगळे चेक करू शकता.
ओके.
टेक्चर खूप हेवी टेक्चर, पेपर क्वालिटी, या सगळ्या बेसमध्ये त्याचे रेट अवेलेबल आहेत.
बरं. ओके.
त्याचा हा असा व्ह्यू पण दिलेला असतो तुम्हाला, तुम्ही बघू शकता सर.
हं, हं. ओके. सो हे खूप छान ईझी आहे. तुम्हाला कशी शीट आहे ते समजेल आणि दिसेल कसं हे पण तिथे दाखवलेलं आहे. वॉलपेपर तर खूप छान आहेत, पण जसं कर्टनमध्ये लहान मुलांसाठी होतं तसं वॉलपेपरमध्ये काय लहान मुलांसाठी कलेक्शन आहे का?
हो, भेटेल ना, आपल्या लहान मुलांसाठी पण अवेलेबल आहे.
दाखवता का? अच्छा.
हे बघा असे,
वाह! कार्टून्स थीम आहे इथे पण.
हे तुम्ही बघू शकता, असे
अच्छा.
मेजरमेंटनुसार त्यानुसार तिथे आपलं लावलं जातं.
वॉव! किती भारी वाटतंय. तुमच्या लहान मुलांना नक्की आवडतील. बघा किती सुंदर सुंदर आहेत. हे ह्यांच्याकडे आहेतच कॅटलॉगमध्ये. हे बघण्यासाठी तर तुम्हाला नक्कीच व्हिजिट करावं लागेल आणि थोडेफार फोटो सुद्धा आहेत, ते मी पुढे तुम्हाला दाखवते. ओके, सो असे थीम्स आहेत लहान मुलांसाठी पण. युनिक आहेत हा अगदी. स्टार वगैरे खूप छान वाटेल तुमच्या लहान मुलांना.
असे प्रिव्ह्यू दिलेलं आहे त्याचं थोडक्यात.
हां. येस, म्हणजे तुमच्या कॅटलॉगमध्ये त्यांच्या पूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे की कसं दिसेल, काय वर्क होईल, बघू शकता तुम्ही. वा, ह्याचं पण रेंज काय त्याच त्याच रेंजने स्टार्ट होतात का?
याचे 4900 पासून चालू आहेत.
ओके.
जसं जर कस्टमाइज पेपर क्वालिटीनुसार त्याचे एक वन पीसमध्ये पण बनवू शकतो, त्याचा रेट वेगळा पडतो.
ओके. सो ते तुम्ही डिस्कस करू शकता इथे येऊन.
येस.
शेवटी प्रत्येकाचं घर वेगळं आहे, प्रत्येकाच्या भिंती वेगळ्या आहे. सो तुम्ही त्याप्रमाणे विचारू शकता. सो आता आपण पुढे पण बघूया की आता काय दाखवतोय.
आता आपल्याकडे एक स्मॉल विंडोचे जनरली आपल्या रूममध्ये छोटे छोटे विंडोज पार्ट असतात, त्यासाठी आपण आपल्याकडे एक वेरियंट आहेत.
हो, येस. हं, हं.
एक हा एक तुम्हाला एक ऑप्शन दाखवतो.
हां.
हा जो बघताय ना, हा रोमन ब्लाइंड बोलतात याला.
ओके. हां, हां.
जो तुम्ही फॅब्रिक आपण एखाद्या हॉलमध्ये जो सेम कर्टनचा आपण फॅब्रिक बनवतोय, ॲज it त्याचा ब्लाइंडमध्ये कन्वर्ट करून आपण हा याला रोमन बनवलेला आहे.
रोमन माइंड. हं, हं.
हा वॉशेबल राहतो, हा वॉशेबल.
ओके. अच्छा.
हे छोटे छोटे विंडो पार्टसाठी हे यूज करू.
हां, हां, हां.
दुसरा येतो फिक्समध्ये असे रोलर असतात, रोलर ऑप्शन आहेत आपल्याकडे. हे बघा, हे असे नॉन ट्रान्सपरंट, ट्रान्सपरंट.
ओके.
तुम्हाला ट्रान्सपरंट पाहिजे असेल तर तुम्ही असं ट्रान्सपरंट करू शकता किंवा मग असं हे नॉन ट्रान्सपरंट करू शकता.
हां, हां, हां. अरे वाह! फ्लेक्सिबिलिटी आहे छान.
येस. सेकंड, तुम्ही असे कस्टमाइज प्रिंट पण देऊ शकता याच्यामध्ये. एक प्लेनमध्ये पण असे अवेलेबल आहे.
ओके. अच्छा. हे ॲज पर साईज प्रमाणेच होत असतील ना?
येस, ॲज पर साईज प्रमाणे. हे बघ, हे जे तुम्ही डिझाईन तुम्ही देऊ शकता, त्यानुसार तुम्हाला बनवून ब्लाइंड भेटू शकतं त्याच्यामध्ये.
सुंदर वाटतायत. वाह! असे खूप ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे.
नेक्स्ट ऑप्शन असे याच्यामध्ये नवीन नवीन व्हेरियंट आहेत. एक ऑप्शन असा आहे, तुम्ही जर छोट्या पार्टमध्ये जर तुम्हाला स्पेस ॲडजस्ट करायचा असेल तर शेअर आणि मेन असे दोन्ही ऑप्शन याच्यामध्ये दिलेले आहेत.
ओके. हं, हं. हां. हां.
हे बघू शकता, हा जो एकाच ब्लाइंडमध्ये आपल्याला दोन ऑप्शन दिलेले आहेत.
म्हणजे कसं नक्की? हं.
हा तुमचा शेअर कर्टन झाला
ओके. हां, हां.
आणि तुम्हाला जर मेन कर्टन पाहिजे असेल तर तुम्हाला हा मेन कर्टन तुम्ही असं यूज करू शकता
वाह! हे पण छान ऑप्शन आहे. एकामध्ये 2 फॅसिलिटीज मिळतायत म्हटल्यावरती. सो
सेम ब्लाइंडमध्ये. हे एक नवीन वेरियंट आता असे हे केलेलं आहे.
हं, हं.
हे असे वन टचमध्ये तुम्ही असं करू शकता.
ओके.
हे बघा, हे नवीन आहे.
हे नवीन आहे वाटतं. कारण की जनरली एकच खेचायचं असतात.
याच्यामध्ये
ओके.
वा, छान. हे पण आपण आपल्या चॉईस प्रमाणे बनवून घेऊ शकतो ना?
येस, साईजनुसार हे आपले स्मॉल विंडोसाठी रिक्वायरमेंट आपण हे देतो तुम्हाला.
म्हणजे कुठल्याही पॅटर्न मध्ये. आणि जर कोणाची मोठे वगैरे असतील, ऑफिसेसमध्ये जर कोण पाहत असतील ऑफिसेसमध्ये तर?
ऑफिसेसमध्ये पण जनरली ब्लाइंड यूज होतात, पण त्यांचे विंडोज पार्ट छोटे छोटेच असतात, त्यानुसार वेगवेगळे पीस बनले जातात. असं पण असतं.
ओके, म्हणजे रिक्वायरमेंट प्रमाणे
त्या साईजनुसार हा मोठी विंडो असेल तर त्याच्यामध्ये आपण साईज कन्वर्ट करून असं त्यानुसार पीस बनवून देतो.
बनवून देऊ शकतो.
येस.
ओके. आणि म्हणजे हे मला विचारायचं होतं, आता समजा ही पॅटर्न आवडली तर त्याच्यामध्ये कुठलाही चॉईस करून घेऊ शकतो ना?
येस.
सो तुम्ही पॅटर्न्स बघा, तुम्हाला यापैकी काय आवडलं असेल तर तुम्ही चॉईस प्रमाणे तुमच्या घेऊ शकता. प्लस हे पण छान आहे घरासाठी, कारण हे वॉशेबल वगैरे आहे आणि हेवी आहे मटेरियल. छान आहे, तुम्ही बघू शकता किती छान जाड आहे. सो ह्याच्यामध्ये पण यांच्याकडे छान छान व्हरायटी आहे. हे पण आहेत, त्याचबरोबर हे कसे आहेत?
हे आपले वन टचमध्ये आहे. हे जसे जनरली असे आपण ओपन करू शकतो आणि हे तुम्ही असे बंद करू शकता.
ओके, हे बरं आहे.
One touch option.
okay, वा छान, हे पण छान ऑप्शन आहे.
Next आपल्याकडे असे वुडन कलेक्शनमध्ये पण ब्लाइंड अवेलेबल आहे, जे जनरली ऑफिसमध्ये पण यूज होतात.
ओके.
आता आपल्याकडे हे आपण मोटराईज केलेलं आहे.
ओके, हो, रिमोटवर आहे.
याच्यामध्ये तुम्हाला मॅन्युअल पण भेटलं जातं.
हा, भारी. हा, सगळं छान यांच्याकडे टेक्नॉलॉजीचा यूज आहे, अगदी मस्त.
हे बघू शकता तुम्ही.
तुम्ही बघा, ते फ्लॅप पण वेगवेगळ्या पद्धतीने होत आहे. सो खूप छान.
याच्यामध्ये तुम्हाला मॅन्युअल ऑप्शन पण आहे, विदाउट मोटर पण तुम्ही करू शकता याच्यामध्ये.
ओके, सो दोन्ही ऑप्शन्स आहेत. मेन म्हणजे रिमोटचे आहे. तुम्ही पाहिलं ते तुम्हाला घरासाठी ऑफिसेससाठी पाहिजे असेल तर तुम्ही नक्की ते व्हिजिट करा. खूप छान कलेक्शन आहे, प्रत्येक कलेक्शन वेगवेगळं आहे. सो वॉशेबल वगैरे सुद्धा आहे, ते घरासाठी खूप उत्तम आहेत. आणि तुम्ही डिझाईन प्रिंट वगैरे बघून घेतलीच आहे, प्रत्येकाची छान आहे. यापैकी काही आवडत असेल तर व्हिजिट करा, व्हिजिट करायला जमत नसेल तर त्यांना DM करा, ते नक्की तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील. तसंच यांच्याकडे मॅट्रेस वगैरे सुद्धा आहेत, आपण ते पण आता बघून घेऊया.
मॅट्रेसमध्ये आपल्याकडे ब्रँडेड, आपल्या मॅन्युफॅक्चर केलेल्या मॅट्रेस असे बोथ ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके.
आपल्याकडे हे तुम्हाला जसे सॉफ्ट पाहिजे, हार्ड पाहिजे, ऑर्थो रिक्वायर्ड असते, तर त्या पद्धतीनं आपल्याकडे सगळ्या बेसिकमध्ये हे तुम्हाला असे इथे मिनी चेअर्स आहेत, आपले सॅम्पल आहेत, तुम्ही इथे व्हिजिट करून तुम्ही चेक करू शकता.
वा. Yes, obviously.
त्यानुसार तुम्ही मॅट्रेस परचेस करू शकता.
सो तुम्ही हे बनवून पण देऊ शकता ना?
येस, त्या साईजनुसार तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आपण ते मॅट्रेस बनवून देतो.
ओके, सो बनवून सुद्धा मिळतात आहेत तुम्हाला. वा, हे पण छान वाटतंय.
हे आपले सगळे सॅम्पल मॅट्रेसचे सॅम्पल आहेत, मिनी चेअर्स आहेत. तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला मोठे सॅम्पल पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
जसं तुम्ही त्याचा फील let down करून फील करून देतो आम्ही, त्यानुसार तुम्हाला.
ओके, हे करून ठेवलेले आहेत.
येस,
ऑब्व्हियसली तुम्हाला तुमच्या कम्फर्टला छान वाटावे त्याप्रमाणे त्यांनी दाखवले तुम्हाला इथे. त्याचप्रमाणे यांच्याकडे सॅम्पलमध्ये सुद्धा आहेत आणि प्लस हे मॅन्युफॅक्चरिंग पण करून देतात तुम्हाला.
हे सगळे वेरियंट आपल्याकडे अवेलेबल आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जसं रिक्वायर्ड असेल सॉफ्ट, हार्ड, प्रत्येकच्या रिक्वायरनुसार आपल्याकडे वेगवेगळे सॅम्पल्स तयार असतात, त्यानुसार तुम्ही चेक करू शकता.
ओके, मॅट्रेस. ओके. ओके ओके, ठीक आहे, चालेल. मग ह्याची काय स्टार्टिंग रेंज असतील मॅट्रेस बेसिकली कितीपासून
त्याचे वेगवेगळे रेंज, प्रत्येक ब्रँडेड, नॉन ब्रँडेड वेगवेगळे रेट आहेत. त्यानुसार तुम्हाला असं 15-20 थाउजंडपासून चालू आहेत मॅट्रेस.
ओके, ऑब्व्हियसली बेडप्रमाणे पण आहे, डिपेंड करतं.
साईजनुसार त्यानुसार वेगवेगळे.
सो मी थोडक्यात तुम्हाला विचारून सांगितलं, पण तुम्हाला ह्यापैकी कुठली गोष्ट घ्यायची असेल तर तुम्हाला यावं लागेल, कारण की प्रत्येकाचं कस्टमायझेशन वेगळं वेगळं होतं. सो तुम्ही स्वतः व्हिजिट करा आणि इथे खूप छान छान कलेक्शन आहे ते बघा आणि आवडीप्रमाणे करून घ्या.
आपल्याकडे सोफा सेफ्टी कव्हरमध्ये तुम्ही जसं लूजमध्ये यूज करू शकता, असे आपल्याकडे हे वेगवेगळे पीसमध्ये शॅम्पल आहेत.
वा, छान आहे.
असे प्रिंटेडमध्ये आहे, हे असे थोडे टेक्चरमध्ये पण आहेत.
हाच किती सुंदर आहे. जाड आहे कपडा. वा,
त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण तुम्हाला भेटले जातील.
ओके, हा बघू शकता तुम्ही. वा, छान आहे. हा पण अगदी कम्फर्ट देणारा कपडा वाटतो, एकदम छान आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. प्लस तुम्ही डिझाईन प्रिंट्स तर बघू शकता वेगवेगळे आहेत. वा, हा त्याच्यापेक्षा सॉफ्ट आहे.
हां, सॉफ्टमध्ये हे तुम्ही सेफ्टी कव्हर म्हणून यूज करू शकता.
ओके, सो ते सॉफ्टवाले सुद्धा आहेत आणि प्लस हे असे सुंदर डिझाईन्सवाले सुद्धा आहेत. तुम्ही तुमच्या सोफ्याचा लुक चेंज करू शकता इथे खूप छान अशा पद्धतीने. त्यासोबतच
आपल्याकडे बेड रनर पण जसे अवेलेबल आहे, बेड रनर म्हणून आपण हे असे येस
बेड रनर. अच्छा, वा, पण छान. वा, वाव, सो स्मूथ आहेत एकदम. ह्याच्यामध्ये पण बरेच आपल्याला ऑप्शन्स आहेत.
भरपूर ऑप्शनमध्ये याच्यामध्ये भेटले जाते.
ओके, वा, छान. पण मग आता सोफा सेफ्टी कव्हर घ्यायचे झाले तर ते कितीपासून स्टार्ट आहेत?
हे तुम्हाला जनरली 3 सीटर सोफा, 2 सीटर सोफानुसार 1000-1500 रुपयेपर्यंत असे तुम्हाला ते पूर्ण भेटू शकतो.
ओके, म्हणजे 1000-1500च्या रेंजने स्टार्ट होत आहेत. 2 सीटर 3 सीटर्सवर डिपेंड आहे. आपण आता फ्लोरिंगचं कलेक्शन बघतो यांच्याकडे. हे त्याच्यामध्ये आहे ना?
आता हे फ्लोरिंगमध्ये आपल्याकडे रेसिडेंटसाठी PVC material आहे, जे वुडन लुकमध्ये बेसमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे.
वुडन बेस आहे वगैरे.
नेक्स्ट तुम्ही कमर्शियलमध्ये पण यूज करू शकता. कमर्शियलमध्ये पण आपल्याकडे बरेच ऑप्शन आहेत.
ओके, कॅटलॉगच आहे.
याच्यामध्ये लूप फाईल, कट फाईल असे विनाईल, हे तुम्हाला कट फाईलमध्ये, हे कमर्शियलमध्ये हे तुम्हाला लूप फाईल बोलतात याला.
हे काय आहे, म्हणजे हे काय बेस आहे? Okay, soft loop file. Okay
हां, हे ऑप्शन तुम्हाला याच्यामध्ये commercial plus residency as per रिक्वायरमेंटमध्ये तुम्हाला अवेलेबल भेटू शकतो.
okay. So ह्यांच्याकडे असे भरपूर चार्ट्स आहेत. त्यांनी काय व्हरायटी आहे ते सांगितलेलं आहे. तुम्ही घरासाठी किंवा ऑफिससाठी बनवून घेऊ शकता. सो हे पण अगदी डिसेंट एलिगंट आहेत. तुम्ही घरासाठी पण खूप छान वाटतील. सो असं काही तुम्हाला घरातल्या वस्तूंसाठी किंवा ऑफिसेसाठी काही घ्यायचं असेल तुम्ही नक्की इथे व्हिजिट करू शकता. अगदी कर्टनपासून ते खूप छान छान अशा व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. वॉलपेपर पण खूप सुंदर आहेत. प्लस तुम्ही ते तुमच्या आवडीप्रमाणे कस्टमाइज करून घेऊ शकता. त्यामुळे तुमचं पूर्ण घर किंवा ऑफिस छान असं डेकोर होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही Hometex या दुकानात नक्की व्हिजिट करा. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. खरेदीच्या अशाच व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.